नमस्कार सर्वांना, Shri Swami Samartha. कोणत्या देशात मुली लहान वयात आई होतात? थक्क करणारं सत्य. चला तर मग पाहूया असा कोणता देश आहे की त्या ठिकाणी लवकर लग्न देखील होत असतं. आई होणे हा स्त्रीच्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण असतो, पण आई होण्यासाठी एक विशिष्ट वय असते, कारण त्यापूर्वी आई होणं मुलाच्या विकासावर परिणाम करते. मातृत्वाच्या आगमनाने स्त्रीच्या आयुष्यात अनेक जबाबदाऱ्या येतात. तिला तिच्या आरोग्याची तसेच तिच्या मुलांचीही काळजी घ्यावी लागते. विकसित देशामध्ये महिला उशिरा आई होण्याचा निर्णय घेतात, पण काही आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या देशामध्ये महिला लहान वयातच आई होतात. आता पाहूया जगातील कोणत्या देशात महिला सर्वात कमी वयात आई होतात. एक. वर्ल्ड ॲटलासच्या रिपोर्टनुसार जगात असे एकवीस देश आहेत जिथे सरासरी अठरा ते एकोणीस वयोगटातील महिला त्यांच्या पहिल्या बाळाला जन्म देतात. यापैकी बहुतेक महिला दक्षिण आफ्रिकेतील आहेत. दोन. वर्ल्ड ॲटलासच्या रिपोर्टनुसार जगात असे एकवीस देश आहेत जिथे सरासरी अठरा ते एकोणीस वयोगटातील महिला त्यांच्या पहिल्या बाळाला जन्म देतात. यापैकी बहुतेक महिला दक्षिण आफ्रिकेतील देखील आहेत. तीन. अंगोला हा देश असा आहे जिथे महिला सर्वात कमी वयात आई होतात. अंगोलानंतर भारताचा शेजारी देश बांगलादेश दुसऱ्या क्रमांकावर आहे, जिथे महिला सरासरी अठराव्या वर्षात आई होतात. चार. नायजर तिसऱ्या क क्रमांकावर आहे, जिथे कमी वयात आई होणाऱ्या महिलांचं सरासरी वय अठरा वर्ष आहे. जा चाडमध्ये ही संख्या अठरा वर्ष आहे. नायजर नायजर हा असा देश आहे जिथे वीस ते चोवीस वयोगटातील एकावन्न टक्के महिलांनी सांगितलं की त्यांना अठरा वर्षाच्या आत पहिलं मूल झाले. पाच. ही प्रवृत्ती विशेषतः आफ्रिकन आणि जग दक्षिण आशियाई देशामध्ये दिसून येते. शिक्षणाचा अभाव, जागरूकतेचा अभाव, गरिबी आणि पारंपरिक विचारसरणी ही याची मुख्य कारणे आहेत. सहा. बांगलादेशाबद्दल सांगायचं झालं तर हा मुस्लिम बहुल देश आहे, जिथे सुमारे एकावन्न टक्के मुलींचं लग्न अठरा वर्षापूर्वीच केलं जातं. बांगलादेशातील महिलांना लवकर लग्न आणि बाळंतपणामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतं. अशा प्रकारे आपण पाहिलं कोणत्या देशात मुली लहान वयात आई होतात. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Shri Swami Samartha. जय जय स्वामी समर्थ.